हॅपी होली म्हणत स्वच्छता कर्मचाऱ्यास पेटवलं, ठक्कर बसस्थानकातील प्रकार. ठक्कर बसस्थानकात मद्यपीला स्वच्छतागृहातील कर्मचाऱ्याने हटकल्यानं त्याने थेट पेट्रोल टाकून कर्मचाऱ्याला पेटवून दिल्याचा धक्कादायक प्रकार शुक्रवारी रात्री आठ वाजताच्या सुमारास घडला. या प्रकरणात संशयित शुभम जगताप याला सरकारवाडा पोलिसांनी ताब्यात घेतलंय. पोलिसांनी त्याची कसून चौकशी केली असता हॅपी होली म्हणत मीच पेट्रोल टाकून त्याला पेटवून दिलं असल्याची कबुली दिली. या घटनेत स्वच्छता कर्मचारी विजय गेहलोत हे जवळपास साठ टक्के भाजलेत. बसस्थानकात सीसीटीव्ही यंत्रणा कार्यान्वित असली तरी रात्री उशिरापर्यंत ऑपरेटर्स ऑपरेटरच हजर नसल्यानं तपासात अडचणी निर्माण झाल्या होत्या. ठक्कर बाजार बसस्थानकातील स्वच्छतागृहात विजय गेहलोत हे सफाई कर्मचारी आहेत. रात्री आठ वाजता इथं ते प्रवेशद्वारावर बसलेले असताना इथं नियमित येणारा संशयित शुभम जगताप तिथं आला. त्याला गेहलोत यांनी हटकलं, तू इथे परत येऊ नको, तुझ्यामुळे आमची बदनामी होते, परत आला तर बघ, असा दम दिला. संशयिताने बाहेर जाण्याचं नाटक करत काही वेळातच प्लास्टिकच्या पिशवीतून आणलेले पेट्रोल गेहलोत यांच्या अंगावर ओतत हॅपी होली म्हणत जवळच्या सिगारेटच्या लाईटरनं पेटवून दिलं. येथील दुसऱ्या कर्मचाऱ्याने स्वच्छतागृहाचं व्यवस्थापक अजय तासवाड यांना कळवत गेहलोत यांना उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात दाखल केलं. सध्या गेहलोत यांच्यावर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पुढील तपास सरकारवाडा पोलीस करतायत. Nine nine news Maharashtra bureau, Nashik.